महाशिवरात्रीची व्रत कथा. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी शैवपथीय उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता करतात. महाशिवरात्र हे कल्याणकारी शिवाचे आराधना पर्व असल्याने महाशिवरात्रीला मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा या स्थितीला मध्यरात्री भगवान शिवशंकराचे रौद्ररूप धारण केले होते. यामुळे या रात्रीला महाशिवरात्र, कालरात्री असेही म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणाला प्रवासाला आरंभ करतो. या महिन्यात होणारे ऋतूचे परिवर्तनही शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यात येणारी महाशिवरात्र भोलेनाथाची आवडती तिथी आहे. या दिवशी सुवासिनी शिवमंदिरात जाऊन पाणी, दूध, बेल, धोत्र्याचे पुष्प तसेच भात शिवलिंगावर अर्पण करतात. काही महिला घरातल्या घरात ओल्या मातीचे शिवलिंग तयार करून त्यांचे पूजन करतात. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप सुद्धा महत्त्व आहे. हे व्रत नैमित्तिक व काम्य म्हणजे इच्छा पूर्ण करणारे आहे. या दिनी भोलेनाथ पार्वती यांचा विवाह होता. यामुळे रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात सुद्धा काही ठिकाणी काढतात. महाशिवरात्रीचे व्रत कुमारिका देखील करतात. शिवरात्रीचे व्रत केल्याने कुमारिकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात. शिवशंकराच्या कृपेने मनाप्रमाणे वर प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. भारतात अनेक शिवमंदिरे असून शिवरात्रीला ठिकठिकाणी अशा मंदिरात यात्रा करतात. अन्य कोणतेही उपास न पाळणारे हिंदू पुरुष अश्विनी आणि कार्तिक या दोन एकादशीप्रमाणे महाशिवरात्रीला सुद्धा उपवास करतात. माघ महिना उगवला, शिवरात्र जवळ येऊ लागली की घरातली मोठी माणसं शिवलीलामृत, काशीखंड यासारख्या ग्रंथाचं वाचन सुरू करतात. कुणी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप सुरू करतात, तर कुणी हौशी मंडळी या महाशिवरात्रीची पर्वणी साधून 12 ज्योतिर्लिंगे किंवा पुरातन शिव मंदिरांना आवर्जून दर्शन भेट देतात. या पवित्र दिवशी शिवशंकराला रुद्राभिषेक करणे, जप करणे, बेलपत्र वाहणे, उपास करणे इत्यादी गोष्टी आवर्जून केल्या जातात. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे ज्ञान. महाशिवरात्रीच्या उपासनामुळे उपासकाचे निश्चितच कल्याण होते. त्याला ज्ञान प्राप्त होते, त्याला उत्कर्षाचा, मुक्तीच्या, विकासाचा मार्ग सापडतो. महाशिवरात्रीची कथा. शिव उपासनेमुळे माणसाच्या दुष्ट प्रवृत्ती कशा बदलतात, सदाचार, विवेक खऱ्या अर्थाने कसा जागा होतो याबद्दल शिवलीलामृतमध्ये एक कथा आहे. ती अशी की असाच एक महाशिवरात्रीचा दिवस एक पारधी शिकार करायची म्हणून जंगलात गेला. जलाशयाच्या एक वृक्षावर जाऊन बसला. पाणी पिण्यासाठी म्हणून एखादं सावज आलं, एखादा प्राणी आला की त्याची शिकार करायची हा त्याचा हेतू. दुपारपासून धनुष्यबाण सज्ज करून तो बसला खरा, पण दिवस गेला, संध्याकाळ झाली, तिन्ही सांजा होऊ लागल्या, सूर्य अस्ताला गेला, पण एकही प्राणी त्या जलाशयाकडे आला नाही अन त्याला शिकारही मिळाली नाही. तेवढ्यात काही हरणं पाणी पिण्यासाठी म्हणून तेथं आले. पारध्याने धनुष्याची दोरी मागे खेचली. तो आता बाण सोडणार तोच त्या हरिणाचा प्रमुख पुढे आला आणि पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू तर शिकारी आहेस, शिकार करणे हा तुझा धर्म आहे. तू आम्हाला मारणार हेही खरं आहे, पण त्याआधी आमची एक विनंती आहे. आम्ही एकदाच आमचं कर्तव्य पूर्ण करून येतो, आमच्या कुटुंबियांना भेटून येतो, मग तू आम्हाला मार. खरं तर हातातोंडाशी आलेली शिकार जाऊ कशी द्यायची, पण त्या हरण्याच्या प्रमुखांनी परत येण्याचं वचन दिलं. तेव्हा पारधी म्हणाला, ठीक आहे, उद्या सकाळच्या सूर्योदयापूर्वी मात्र तुम्ही आलं पाहिजे. हरिणाचा कळपांनी ते मान्य केलं आणि ती निघून गेली. आता रात्र कशी काढायची? तोच दूरवरच्या मंदिरातून घंटानाद ऐकू आला. पाठोपाठ ओम नमः शिवाय म्हटले गेले. न कळत नाममंत्राची पारध्याला गोळी लागली. सहज चाळा म्हणून तो ज्या वृक्षावर बसला होता त्याची पानं तोडून तो खाली टाकू लागला. नेमका तो बेलाचा वृक्ष होता. ती बेलाची पाने पारध्याला हातून खाली पडलेल्या शिवपिंडीवर पडत होती. न कळत त्याच्या हातून ती शिवपूजा घडत होती. तोच ते हरिण आले आणि म्हणाले, पारध्या सोड बाण, मी माझं कुटुंब प्रमुखाचं कर्तव्य पूर्ण करून आलोय, मला आता मार. इतक्यात एक हरिणी पुढे येऊ म्हणाली, त्याला नको मारू, तो माझा पती आहे, त्याच्या आधी मला मार, मला माझ्या पत्नी धर्म पाळू दे. तेवढ्या ती पाळस पुढे आली आणि म्हणाली, त्या दोघांआधी आम्हाला मार, ते आमचे आई वडील आहेत, आम्हाला आमचा पुत्रधर्म पाळू दे, त्यांचं रक्षण करू दे. एका पाठोपाठ एक अशी प्रत्येकाचीच दुसऱ्याला वाचवायची व कर्तव्य दक्षतेची चढाओढ पाहिली. अन पारध्याने विचार केला, हे प्राणी आपला धर्म कर्तव्य पाळतात तर मी का दयेचा धर्म पाळू नये? त्याची शिकार करून मी पापाचा धनी का होऊ? पारध्याने सर्वांनाच जीवनदान दिले. यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी सर्वांना दर्शन देऊन त्यांचा उद्धार केला. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून अन पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले ते दिवस महाशिवरात्रीचाच होता. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.